नमस्कार, माझे नाव सबिहा मुझीम खान आहे. आज मी तुम्हाला औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्राचे वर्किंग मॉडेल दाखवणार आहे. आपल्या देशात सुमारे पंच्याहत्तर टक्के वीज दगडी कोळशापासून निर्माण होते. हा दगडी कोळसा भारतात झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल, बिहार, छत्तीसगढ, तेलंगणा, मध्यप्रदेश व महाराष्ट्रात पूर्व विदर्भ भागात म्हणजेच चंद्रपूर, यवतमाळ व नागपूर जिल्ह्यात आढळतो. औष्णिक विद्युत केंद्रात वीज कशी तयार करतात ते मी आता सांगते. सर्वप्रथम मोठ्या टाकीत कोळसा साठवून बेल्टच्या मदतीने बॉयलरमध्ये पाणी तापवण्यासाठी पाठवला जातो. बॉयलरमध्ये कोळशाच्या ज्वलनाने तयार झालेला उत्सर्जित वायू उंच धुरांड्यांमार्फत हवेत सोडला जातो. टर्बाईन कोळशाच्या ज्वलनाने निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग करून पाण्याचे रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेत करतात व वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरते. त्यातून यांत्रिक ऊर्जा तयार होते. टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. टर्बाईन फिरल्यानंतर वाफेचे तापमान व दाब कमी होतो. अशा वाफेतील उष्णता काढून घेण्यासाठी ती संघनन यंत्रात पाठवतात आणि Cooling टॉवरमधील पाणी संघनन यंत्रातून फिरवले जाते.
कंडेन्सर कंडेन्सर खाली खाली कंडेन्सर. हां, cooling tower, cooling tower.
वाफेतील उष्णता कुलिंग टॉवरमधील पाणी काढून घेते व वाफ थंड होऊन पाणी तयार होते व ते पाणी पुन्हा बॉयलरकडे पाठवले जाते. अशा प्रकारे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात ऊर्जा रूपांतरण केलं जातं.